ANJANGAON SURJI तालुक्यात 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणून गावागावात मोठ्या दिंड्या, ढोल, ताशे, पताका, बँडबाजा तसेच सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. काही ठिकाणी भेटवस्तू तर काही ठिकाणी मोतीचूर लाडू वाटप करून बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. संध्याकाळी 6 वाजता गावातून मिरवणूक काढून त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपन्न झाली. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील, पोलीस स्टेशन यांनी चोख बंदोबस्त करून कुठल्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडला नसून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यामध्ये वनोजाबाग, चिंचोली, रहिमापूर, कुंभारगाव, गावडगाव, सातेगाव, खीरगव्हाण, कापूसतळणी, पांढरी, हातोंडा, चौसाळा या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. रवींद्र वानखडे, Vidarbha News, ANJANGAON SURJI.